तळगड हा भारताच्या महाराष्ट्रातील राज्यातील एक किल्ला आहे. 1648मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी तळगड आदिलशहाकडून जिंकून घेतला. 1659मध्ये अफजलखानाच्या स्वारीच्या वेळी सिद्दीने तळगडाला वेढा घातला होता, पण अफजलखानाच्या पराभवाची बातमी मिळाल्यावर सिद्दीने वेढ उठवला. पुरंदरच्या तहामध्ये महाराजांनी 12 किल्ले स्वतःकडे ठेवले, त्यामध्ये तळगड हा एक होता. यावरूनच या किल्ल्याचे महत्त्व आपणास समजते. शिवाजीच्या महाराजांच्या नंतर हा किल्ला सिद्दीकडे गेला. 1735मध्ये पाहिला बाजीराव पेशव्यांनी हा किल्ला जिंकून घेतला. तर नमस्कार मित्र, पुन्हा एकदा आदेश कोकण मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आता आम्ही चाललो आहे तळ्याला. आता आहोत आम्ही आता मांदाडला. तर मागचे दोन व्हिडिओ बघितला असेल, दिवा रोहा मेमू, त्यानंतर तुम्ही बघितलं खादनी घोसाल ते मांदाड. तर आम्ही डायरेक्ट तळ्याला आलो. मग तळ्याशी मग मी बाईकने आलो आहे. ते खादनीला चाललेलं, पण जास्त मी शूट नव्हतं केलं मांदाड ब्रिजचं. आणि आम्ही STने नव्हतं तर इकोनी आलेलो आम्ही. दादानी इकोनी सोडला खादनीपर्यंत, पण आम्ही तसंच दादासोबत तळ्याला गेलो. मग तळ्याशी मग इथे घरी आलो मांदाडला. आणि आज स्पेशल व्लॉग होणार आहे. आणि आता काल पण पाऊस पडला, आज सकाळी पाऊस पडला, रात्री पण पाऊस पडला. आणि talgad fort फिरायचं आहे मला. तर कसं काय ते बघूया, चौकशी करून असेल की नाही चालू. असं काही समोरचं कौलारू घर आहे तसे, मस्त कोंबड्यांचा आवाज आणि पाठीमागे माडाची झाडं, फणसाची झाडं, अशी काही घरं आहेत समजा रायगड जिल्ह्यामध्ये. तळगड किल्ल्यावर जाण्यासाठी तुम्हाला प्रथम रायगड जिल्ह्यातील या गावात जावं लागेल, जेथून रोहा आणि इंदापूर दरम्यान आहे. जर तुम्हाला तिथपर्यंत जायचं तर मुंबई गोवा महामार्गावर असलेल्या इंदापूरपर्यंत प्रवास करा, नाहीतर तुम्ही रेल्वेने प्रवास करून रोह्यापर्यंतही प्रवास करू शकता. आणि इंदापूरला तुम्ही जात असाल तर तुम्हाला ST बस सेवा, ऑटो रिक्षा उपलब्ध आहेत तळ्याला जायसाठी. आणि रोह्याला जरी उतरला तरी तुम्हाला ST बस आणि मॅजिकची सेवा आहे. आणि जर तुम्ही तेथून तळ्याला पोचलात तर तुम्हाला या प्रवेशद्वारावर यायचं आहे. तिथून तुम्ही कोणाही स्थानिक लोकांना विचारा, तुम्हाला इथपर्यंत यायचा मार्ग सांगतीलच. तर आम्ही इथपर्यंत पोचलेलो आहोत. चला आता सुरुवात करूया ट्रेकिंगला. talgad fort असं काय प्रवेशद्वार आहेत ना, इथनं एंट्री आहे. फायनली आम्ही आता आलो तळ्याला. आता इथून एंट्री केलेलो आम्ही. आता ट्रेकिंग करत जाऊ आता वरती.
तर आता हे मस्त असं कॉन्क्रीट सिमेंटचे असे रस्ते केले वरती जायसाठी आणि असं खूप डेव्हलप सिटी आहे आता. तर आम्ही आलो आहे मांदाडवरून तर तळ्याला, मांदाड ते तळा आणि तळाशी चौकवाडी गाव. हा कोणतं गाव आहे ते नक्की कमेंट करा. आणि आता इथूनच आपली होते ट्रेकिंगची सुरुवात. हे अशी काय वाट आहे वर वर जायला. इथं माकडं वगैरे भरपूर असते. अशा पायरी नाही केले, अशा दगडांची आहेत अशी छोटीशी वाट. टाकी आहे का दुसरी आहे कुठे? आणखी एवढी टाकी पुरा अख्खा गाव कसं काय पुरणार असेल.
नाही.
बापरे, रस्ते एवढे खास नाहीये. हे तळगड फोर्टला जायचा मार्ग आहे हा. आणि हा कुठला मार्ग मला माहिती नाही कुठपर्यंत जातो ते. आता हा मार्ग आहे वर जायसाठी. हे काय बाण पण दाखवलेलं आहे, बापूस मुंबई मंडळ. चला जाऊया ट्रेक करत. अच्छा, म्हणजे असा रोड असा तर ट्रेकिंगला एक वेगळी मजा आहे.
मग तू पायरी चढायचं म्हटलं काय खरं.
हा बरोबर आहे, बरोबर बोलतोस तू. बापरे बाप, असं वाटतं खूप वरती आलोय, अजून बराच वरती जायचंय. आणि पाऊस पडण्यामुळे सगळीकडे गवतच झाले ते. आता अजून 4 लोक आहेत, पण आमच्यासोबत नाही ते, ते पण फिरायला झाले वाटते. बापरे, काय तो नजारा मला दाखवतो समोरचे व्ह्यू. तर बघू शकाय तळगड सिटी. आणि हा तोफ कधी सापडलेला?
काय माहिती, आपल्याला काय माहित नाही इकडचं.
आणि हा तोफ अजून एक, हा दुसरा तोफ आहे. अजून काय माहित किती तोफ आहेत. हा वरती फोर्ट आहे आणि लय भारी असं काही नजारा आहे इथं. हे आता अरे असं धाव चांगला.
नंतर खूप वरती आलो अजून. पण आपल्याला एवढं काय वाटत नाही आपल्याला की हाय सेफली, एवढं पण रिक्सी नाही. पण जर फांदी नसली तर आपली खूप भीती निर्माण झाली असती. आता मला वाटत तर नाही भीती. हे बा, तुम्हीच थोडा अंदाज घ्या, पण थोडं रुंदीकरण थोडं जास्त आहे. आणि खाली बघा इथे. आता पुढे जायची वाटते, आता इथून जायचं वाटते. पायथ्याशी गाव तला, तालुका तला, जिल्हा रायगड. उंची 1000 फूट, प्रकार डोंगरी किल्ला, श्रेणी सोपी, कुटुंबाकरिता सोयीकर लागणारा वेल. तला पुसाटी वाडीतून 20 ते 30 मिनिटे. रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्याचे 1999मध्ये विभाजन होऊन तळा तालुका निर्माण झाला. तळा तालुक्यात प्रवेश करताच उंच कड्यासारखा डोंगर लक्ष वेधून घेतो. तळागावच्या पश्चिमेस देवाच्या डोंगराच्या पूर्वेकडील तुटक शिखरावर तळागड किल्ला आहे. याचा इतिहास जाणून घेऊया. सातवाहन काळात कोकणातला मनगोरा बंदरातून म्हणजे आजचे मांदाड गाव घाटावर व्यापार चालत असे. बंदरात उतरलेला माल घाटावर नेण्यासाठी कुडा, भाजे, बोरघाट, पैठा हा व्यापारी मार्ग अस्तित्व होता. या घाटावरच्या रक्षणासाठी तलगड आणि घोसाळगड किल्ला जवळपास 2000 वर्षापूर्वी सातवाहन बांधलेला असावा. नंतर पुढे हे किल्ला आदिलशहाच्या ताब्यात गेल्यावर सोडवलेकर व कोडवलेकर सरदारांच्या तला आणि घोसाळा किल्ल्यावर गडकरी म्हणून नेमणूक करण्यात आली होती. हे मारुतीचं मूर्ती, हे आहे शिवलिंग आहे. महाकाल मारुती. आता पुढचा वाट बघूया आपण. फायनली हा मला वाटतं हा तिसरा तोफ आहे हा. अजून किती तोफ सापडले का नाही. इथून कसं व्ह्यू दिसते ते आता बघूया. बघू शकता कसं व्ह्यू आहे इथला. इथून खतरनाक व्ह्यू दिसते इथला. फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनवर पोहोचलेले आहोत. जय.
असं इथून असं काही दिसतं. फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशन पोहोचलोय इथून.
कसली हवा लागते जबरदस्त.
जबरदस्त. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात
पाणी काढण्यासाठी
काय
देखरेख करण्यासाठी छावण्या बनवल्या आहेत ह्या.
हा, पण तेव्हा 1600 काय काय दिसायचं दिसत असेल ना वरतून.
दुर्बीण होते तेव्हा पण त्यांच्याकडे.
हा, पॉवरफुल दुर्बीण त्यावेळेला. शिवाजी महाराजांनी 1648मध्ये तळगड आदिलशहाकडून जिंकून घेतला. अफजल खानाच्या वंदनानंतर आऊसाहेबांनी अन्नदास शाहिराला अफजल वंदनाच्या पराक्रमावर पवाडा गायला सुपारी धाडली होती. त्या पवाड्यात तळगड घोसाळगडाचा उल्लेख येतो तो असा: गड मी राज्याचे गाईल कोहोज माऊली भजन, पारगड कर्नाळा प्रबळगड आहे सांगीन, मस्त तळा आणि घोसाळा, रोहरी अनासवाडी दोन, कोरला कासागड मंदन, दर्यात दिसती दोन, असं काही कविता होते. आणि
ते बघ तिकडे पण आहेत हाऊस.
तिथं पण आहे, पोहायला पण येते तिथं पोरं. हा, व्हिडिओ पाहिले इंस्टावरती. तर इथे एक हौद आहे, दोन तीन, चौथा पण. चौथी आणि ही बापरे, खूप सारे हौद आहेत तिथे. इथं जरा रिक्स आहे, मोबाईल जरा रिक्स सांभाळून शूट करावं लागेल. आणि इथला हौद, तिथं पण एक वाटतं तोप सापडली वाटते, जाऊया आपण तिथं पण. इथं पण कुठलं एक मंदिर आहे वाटतं माझ्यामध्ये. इथं शिवलिंग आहे, शिवलिंग. हा, अरे बापरे, बघू शकता इथे किती खोल आहे ते दरी. दादाचा थोडा अंदाज घ्या, इथं उभा आहे आणि इथे एक कधी मला तिथे कॅमेरा बंद. आणि हा कुठली वाघ मंदिर आहे काय माहिती ना आपल्याला. चला. 1960मध्ये पन्हाळगडावरच्या महाराजांच्या सिद्धी जौहरच्या वेढ्यात गुंतले असताना जंजिरेकर सिद्धीने तलगड आणि घोसाळगडास वेढा घातला. पण महाराजांच्या सुटकेची बातमी कळताच सिद्धी वेढा उठवून जंजिरेस पळून गेला. तलगडाचे भौगोलिक दृष्टीने महत्त्व फार होते. स्वराज्याची राजधानी रायगड आणि जंजिरेकर सिद्धी यांचबरोबर मधोमध असलेला हा किल्ला शत्रूला राजधानीपासून दूर रोखून ठेवण्यासाठी फार महत्त्वाचे होते. त्यामुळे तलगड आणि घोसाळगड रायगडच्या समुद्राची पहारेकरी म्हणता येईल. सन 1665च्या काळी पुरंदराच्या तहात महाराजांनी जे हे 12 किल्ले आपल्यासोबत ठेवले होते त्यात तलगड आणि घोसाळगडही होते. त्यावरून किल्ल्याचे महत्त्व लक्षात येते. पुढे जंजिरेकर सिद्धी वर करण्यात आलेला स्वारी याच मार्गाने झाली असावी. हा कुठलं झाड आहे काय माहिती, कमेंट करून नक्की सांगा बाई. ते मारुतीचं मंदिर इथं आतमध्ये पण आहे वाटते, आतमध्ये पण गुहा आहे इथं. प्लेट वगैरे ठेवायचे. मारुतीचं मंदिर रेषेला इथं मस्त अशी सुंदर गाव आहे. तिथं ट्रेकिंग खूप रिक्सी आहे. हा स्पॉट डेंजर आहे ना. हे बघा, जरासा पाय सटकले तरी डायरेक्ट खाली आहे, म्हणून मी इथलं सपोर्ट घेतोय. किल्ल्यावर जाताना तळा गावातील मल्हारकराच्या पडक्या कचऱ्याचा आसपास 16 तोफा जमिनीत गाडून ठेवल्या आहेत. किल्ला पूर्व पश्चिम दिशेला पसरलेला आहे. किल्ल्याच्या तटबंदी अजूनही चांगल्या स्थितीत आहे. किल्ल्यावर जाताना सैन्याचे घोडे, बैल ज्या ठिकाणी किल्ल्याच्या पायथ्याशी ठेवतं त्या जागेस त्या काली पुसाटी म्हणत आणि पुढे त्यावरूनच पुसाटी वाडी अस्तित्व आली असावी. छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर किल्ल्याच्या पायथ्याशी पुसाटवाडी शिवरायांचे मंदिर अलीकडच्या काळात बांधण्यात आलेलं आहे.
तळेगड मजली चौकोनी बांधकाम असलेल्या या बुरुजाचा तळमजला हा 1 मीटर उंचीच्या पायावर बांधलेला आहे. तळमजल्याची एकूण उंची 1.80 मीटर असून त्याचे छत जुन्यामध्ये बांधलेले आहे. बाहेरच्या बाजूने गोलाकार दिसणारा हा बुरुज आतील बाजूने अष्टकोनी आहे. बुरुजाच्या आतील बाजूस लाकडाच्या आधारावर छत उभे केल्याचे अवशेष दिसतात. यातील लाकडाची जाडी 30 बाय 50 सेंटीमीटर एवढी असून यावर छाब्याचे छप्पर करण्याची 15 बाय 24 सेंटीमीटर मापाची चौकोनी आकाराची लाकडे वापरली असावीत. तळमजल्याची भिंत 1.60 मीटर एवढ्या जाडीची असून या बुरुजाच्या भिंतीमध्ये कमानीयुक्त 3 जंग्या आहेत. पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी दोन्ही बाजूने असलेल्या तटबंदीमध्ये दगडाची जिन्याची सुविधा आहे आणि तळमजल्याचे छप्पर पूर्णपणे तुटल्यामुळे पहिल्या मजल्याचा तळ नाहीसा झाला आहे. त्यांनी बुरुज
दादा काहीतरी घेत वाटते ते.
तर असं काही तळगड गाव आहे, असं सिटी आहे पूर्ण. आणि इथं जास्त करून शिमग्याला खूप मजा असते इथं. मस्त तिथं पालखी नाचवली जाते तळ्याला, जोगवाडी गाव. आणि इथं संकासुरची पण प्रथा रीतिरिवाज चालवली जाते इथं. तसा शिमग्याला खूप मजा असते, म्हणजे शिमग्याच्या दिवशी खूप भारी मजा असते इथं. मला यायचं शिमग्याच्या दिवशी पण तळ्याला, बघू ताईकडे येऊ. इथं आमची दोन ताई आहे, आजी मावशीची मुलगी, तर तिच्या घरी येऊ आम्ही शिमग्याला. बघू कसं काय मॅनेज येऊ आला तर ठीक, नाही तर आणखी मला ते संकासूरची जी प्रथा आहे इकडली पालखी, आणि संकासूर तुम्हाला प्रत्येकाला माहिती असेल, प्रत्येकाच्या पाठी येतो अशी पट्टी घेऊन मारायला. तो एक मला अनुभव घ्यायचा आहे इकडला. तर तुम्हाला हा तळगडाची माहिती कशी आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कोण कोण या गावातले जोगवाडी तळ्यातले तर कमेंट नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता बसताना आणि चाललो आम्ही मांदा.